हाय फ्रेंड्स, Devashris worldमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मटकीची सुकी भाजी करून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीची भाजी करून दाखवणार आहे. चला आपण सुरुवात करूया. तेल चांगलं गरम झालं आहे. आपण आता त्याच्यात जिरे टाकू. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकू. आता लसूण टाकूया. आता मिरची टाकूया. आपण टोमॅटो टाकू. Mixing mixing mixing. Tomato चांगले होण्यासाठी आपण त्याच्यात मीठ टाकू. आपण हलवून घेऊ. आता आपण त्याला झाकून शिजू देऊ. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत होऊ देऊ. आता आपण ही छान मोड आलेली मटकी घेतलेली आहे, त्याला आपण चांगलं धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय आता आपले टोमॅटो मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहे. आपण आता त्याच्यात हळद टाकू. आता मटकी टाकून घेऊ. आता याला चांगलं हलवून घेऊ. आता आपण यात मीठ टाकू. आता आपण याच्यात थोडेसे पाणी टाकू. आता याला आपण हलवू. आता याला छान वाफेवर होऊ देऊ. आता याला मस्त होऊ देऊ 5 मिनिटं. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती मस्त कलर आलाय. आपण त्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.